नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे पुस्तक प्रेमच्या आजच्या विशेष भागात. You can heal your life या पुस्तकाचा अंतिम आणि सर्वात सुंदर भाग. आज आपण संपूर्ण पुस्तकाचा गाभा एकत्र गुंफून पाहणार आहोत. स्वतःवर प्रेम करण्याचा खरा अर्थ काय? दररोज पॉझिटिव्ह विचारांनी आपण आयुष्य कसं बदलू शकतो? नकारात्मक विचार सोडून एक नवं सुंदर आयुष्य कसं स्वीकारू शकतो? आणि एक अशी meditation जी ऐकल्यावर तुम्हाला शांतता आणि प्रेम अनुभवायला मिळेल. मित्रमैत्रिणींनो, हा भाग शेवटचा असला तरी आपल्या नवीन सुरुवातीचा आहे. चला, एक खोल श्वासासोबत या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. या भागातील पहिला मुद्दा आहे स्वतःवर प्रेम करण्याची शक्ती. लुईस हे म्हणते, आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हा संपूर्ण जग बदलतं. आपल्यापैकी बरेच जण इतरांची काळजी घेतात, इतरांवर प्रेम करतात, पण स्वतःला मात्र विसरतात. आज आपण हा विचार बदलूया. स्वतःला म्हणा, मी सुंदर आहे, मी प्रेमळ आहे आणि मी पुरेशी आहे. हे शब्द रोज स्वतःला ऐकवा. तुमचं आयुष्य कसं बदलायला लागेल ते पहा. पुढचा मुद्दा आहे नकारात्मक विचार सोडून नवं आयुष्य. आपण नकळत किती वेळा स्वतःला दोष देतो. माझ्यात काहीतरी कमी आहे, मला हे जमणार नाही, असा विचार करून आपण स्वतःलाच थांबवतो. लुईस हे म्हणते, तुमचे विचार हे तुमच्या आयुष्याचं बीज आहेत. त्यामुळे आजपासून प्रत्येक नकारात्मक विचाराला प्रेमळ विचारांनी बदला. माझ्यात प्रचंड क्षमता आहे, मी दररोज प्रगती करतीये, अशा विचारांनी तुम्ही स्वतःला सक्षम करता. पुढचा मुद्दा आहे अफर्मेशन्स, बदलाची सुरुवात.
अफर्मेशन्स म्हणजे शब्दांची अशी ऊर्जा जी तुमच्या अवचेतन मनात खोलवर रुजते. उदाहरणार्थ, माझं हृदय प्रेमाने बहरलेलं आहे. माझा प्रत्येक विचार सुंदर आहे. मी आनंद आणि शांतता स्वीकारते. दररोज हे अफर्मेशन्स म्हणा, सकाळी, रात्री किंवा कधीही. एक छोटासा बदल मोठं सुंदर आयुष्य घडवतो. पुढचा मुद्दा आहे, स्वतःच्या आयुष्याची निर्माता तुम्हीच आहात. पुस्तकाच्या शेवटी लुईस हे आपल्याला आठवण करून देतात, You are the master of your life. प्रत्येक क्षणी तुम्ही काय विचार करता त्यावर तुमच्या भविष्याची इमारत उभी राहते. म्हणून प्रेम, आशा आणि शांततेचे विचार निवडा. स्वतःला म्हणा, मी माझ्या आयुष्याची निर्माता आहे. मी प्रेम निवडते. मी आनंद निवडते. हे शब्द आजपासून तुमच्या आयुष्याचा भाग बनवा. आता आपण meditation ला बसूया. डोळे बंद करा आणि एक खोल श्वास घ्या. हळूवार सोडा. स्वतःला एक सुंदर हिरव्यागार बगीचेत कल्पना करा. सूर्यकिरण तुमच्या चेहऱ्यावर हळूवार पडत आहेत. प्रत्येक श्वासासोबत तुमचं हृदय शांत, प्रेमळ होत आहे. आता स्वतःला म्हणा, प्रिय मी, मला माफ कर. आजपासून मी स्वतःला मोकळं करते. प्रत्येक शब्दासोबत हळूहळू ओझं कमी होतंय असं वाटू द्या. आता स्वतःला म्हणा, मी स्वतःवर प्रेम करते. माझं हृदय आनंदाने भरलेलं आहे. एक खोल श्वास घ्या, हळूवार सोडा आणि हळूहळू डोळे उघडा. शांततेचा अनुभव करा. मित्रमैत्रिणींनो, आपण आज You Can Heal Your Life या सुंदर पुस्तकाचा शेवट गाठला. आज आपण शिकून घेतलं, स्वतःवर प्रेम करून आपण आयुष्य बदलतो. नकारात्मक विचार सोडून प्रेमळ विचारांनी जगतो. अफर्मेशन्स आणि पॉझिटिव्ह विचारांनी आपल्या मनात आणि हृदयात ऊर्जा देतो.
आपण स्वतःच्या आयुष्याचे निर्माता आहोत. Louise Hay यांचे शब्द लक्षात ठेवा. When you change your thoughts, you change your life. आजपासून प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात करा. स्वतःला म्हणा, मी प्रेमळ आहे, मी मोकळी आहे, मी आनंदी आहे. जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि कमेंट करून सांगा, मी स्वतःवर प्रेम करते आणि मी मोकळी आहे. हे शब्द तुमच्या आणि इतरांच्या आयुष्याला नव्या प्रेमानं भारलेलं करतील. ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या सुंदर पुस्तकासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करत राहा आणि प्रत्येक क्षण आनंदात जगा.